विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छोटासा प्रयोग पाहणार आहोत. आणि हे प्रयोग काय आहे, तर आपण जे काही अन्नपदार्थ खातो त्या अन्नपदार्थातून आपल्या शरीराला जास्त ऊर्जा देणारे अन्नपदार्थ लागतात, त्यालाच कार्बोहायड्रेट्स म्हणतात किंवा मराठीतून त्याला कर्बोदके म्हणतात. आणि हे कर्बोदके कसे असतात, कसं त्याचं आयडेंटिफाय करायचं, त्याच्यासाठी एक छोटा प्रयोग आहे. आता त्याच्यासाठी आपण एक बटाटा घेतो, कापलेला बटाटा. आणि हे काय आहे? आयोडीन आहे. काय आहे? आयोडीन. आता काय करणार आहोत आपण, आयोडीनचे काही थेंब या बटाट्यावर टाकणार आहोत. ज्यावेळेस आपण आयोडीनचे थेंब या बटाट्यावर टाकू त्यावेळेस थोड्या वेळानं ह्याच्यात काय होईल, या आयोडीन टाकलेल्या जागेमध्ये याचा रंग बदलेल, काळसर होईल. आता बघा, काळसर व्हायला सुरुवात झाली बघा. म्हणजे या पदार्थामध्ये स्टार्च आहेत किंवा पिष्टमय पदार्थ आहेत आणि या पिष्टमय पदार्थातून आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि हे ऊर्जा आपण दिवसभर काम करण्यासाठी वापरत असतो. आणि जशी जशी ऊर्जा आपल्या शरीरातली कमी कमी होत जाईल तसं तसं आपल्याला परत भूक लागत जाईल. आलं लक्षात? छोटासा प्रयोग आहे हा.